800 पेक्षा जास्त निराधार प्राण्यांना अन्न आणि निवारा देऊन त्यांचा आधार बनल्या आहेत पंजाबच्या सोनिया चौधरी. 50 वर्षीय सोनिया एक सामान्य गृहिणी होत्या, पण लॉकडाऊनच्या काळात भुकेले, तहानलेले आणि निराधार प्राणी रस्त्यावर भटकताना पाहून त्यांच्या वेदना त्यांना असहाय्य झाल्या. एके दिवशी त्यांनी अशाच एका प्राण्याला अडॉप्ट करून आपल्या घरी आणले आणि यानंतर त्यांच्या आयुष्याला जणू वेगळेच वळण मिळाले. आज त्या अशा शेकडो गरजू प्राण्यांची मदत करतात. एका रेस्क्यूपासून सुरू झालेले त्यांचे हे कार्य आज इतके वाढले आहे की त्या आज व्हॉइसलेस व्हॉइस फाउंडेशन या नावाने एक शेल्टर होम चालवतात. वेगवेगळ्या ठिकाणाहून रेस्क्यू केलेले 400 पेक्षा जास्त कुत्रे, गायी, घोडे आणि असे अनेक प्राणी येथे राहतात आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. याशिवाय त्या दररोज आपल्या टीमसोबत शहरातील सुमारे 400 निराधार प्राण्यांना खाऊही घालतात. हे संपूर्ण जेवण त्या आपल्याच घरी बनवतात. या कामामध्ये त्यांचे संपूर्ण कुटुंब त्यांची मदत करते आणि यामुळेच या शेकडो प्राण्यांची गरज त्या स्वखर्चाने भागवतात. सोनिया आपले हे काम समाजकार्य नाही तर कर्तव्य मानतात. सेवा करणे हेच त्यांचे ध्येय आणि आनंद आहे. तुम्हीही जर पशुप्रेमी असाल तर सोनियाकडून नक्कीच प्रेरणा घ्या. जर तुम्हाला त्यांना मदत करायची असेल तर तुम्ही त्यांच्या इंस्टाग्रामला नक्की भेट द्या.